इम्तियाज जलील यांच्या घरी अचानक लगबग वाढली. अब्दुल सत्तार, राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी भेटीला, बंद दाराआड चर्चा. महाराष्ट्राची राजकीय प्रयोगशाळा असा लौकिक असणाऱ्या छत्रपती संभाजीनगरमध्ये सध्या महत्त्वाच्या राजकीय घडामोडी सुरू असल्याचं दिसत आहे. मराठा आरक्षणामुळे छत्रपती संभाजीनगरसह मराठवाड्याच्या पट्ट्यात नवनवीन राजकीय समीकरणे आकाराला येताना दिसत आहेत. अशातच छत्रपती संभाजीनगरमध्ये मंगळवारी रात्री एक अनपेक्षित गोष्ट घडलेली आहे. एम I am पक्षाचे माजी खासदार आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष इम्तियाज जलील यांच्या घरी मंगळवारी अचानक लगबग वाढलेली होती. अनेक राजकीय नेत्यांनी अचानकपणे त्यांची भेट घेतली. या अनपेक्षित भेटीगाठींमुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलेलं आहे. अब्दुल सत्तार, राजू शेट्टी, बाबाजानी दुर्राणी या तिघांनी नुकतीच इम्तियाज जलील यांची भेट घेतली. आजपर्यंत अब्दुल सत्तार यांनी इम्तियाज जलील यांची भेट घेणं टाळलं होतं, परंतु अब्दुल सत्तार नेमके आत्ताच जलील यांच्या भेटीला का गेले या प्रश्नामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. या दोन्ही नेत्यांमध्ये नेमकी काय चर्चा झाली याचा अद्याप तहस तपशील समोर आलेला नाही. विशेष म्हणजे नुकताच शरद पवार गटात प्रवेश करणाऱ्या बाबाजानी दुर्राणी आणि जलील यांच्यातही बंद दाराआड चर्चा झाली. त्यांच्या या भेटीचं आणि चर्चेचं नेमकं प्रयोजन काय होतं याचा तपशील आपण अद्याप समोर आलेला नाही. बाबाजानी दुर्राणी यांची शरद पवार गटातील घरवापसी चर्चेचा विषय ठरली होती. शरद पवार साहेबांना सोडून गेलेले अनेक पाहिले, ते पुन्हा विधानभवनात दिसले नाही, ते शून्य झाले. बरं झालं मी शून्य होण्याआधी परत आलो, असं वक्तव्य त्यांनी शरद पवार गटात प्रवेश करताना केलं होतं. Bureau report, S B N Marathi, Chhatrapati Sambhajinagar.